आज आपण करणार आहोत Paneer Masala. त्यासाठी खोबरं आणि कांदा आधी भाजून घेतलेला आहे. तर हे आहे त्यासाठी लागणारं सर्व साहित्य. So let's start. सर्वात आधी भाजलेला भाजलेलं खोबरं वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिरी, लवंग टाकलेली आहे. त्यानंतर कांदा आणि कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. खोबरं वाटून झालेलं आहे. आता त्यामध्ये भाजलेला कांदा आणि कोथिंबीर ॲड करायची आहे आणि वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. कढईत तेल टाकून घेतलंय. वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली आहे. हळद टाकायची, धने पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचे लाल तिखट, किचन किंग मसाला टाकायचा थोडा, थोडं पाणी टाकून घ्यायचे मसाल्यामध्ये. कढईवर झाकण पाच मिनटं ठेवून शिजवून घ्यायचे मसाला. मसाला झालेला आहे. आता त्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, थोडं पाणी टाकायचं आहे. पाच मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. पाहू शकता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. Paneer Masala भाजी आपली तयार आहे. हम्म, काय छान मस्त कलर आलेला आहे भाजीला. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा MummyDailyRecipes. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. भाजी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी आहे ते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फॉलो करायला विसरू नका MummyDailyRecipes.